छत्रपती संभाजीनगर हादरलं. वैजापुरात कीर्तनकार महिलेचा रक्ताच्या थारोळ्यात आढळला मृतदेह. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कीर्तनकार महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. हरिभक्तपरायण संगीता अण्णासाहेब पवार, वय पन्नास वर्ष असं मृत कीर्तनकार महिलेचं नाव आहे. शनिवारी सकाळी आश्रमाजवळील मंदिराचे पुजारी आश्रम परिसरात आले. त्यांनी संगीता पवार यांना आवाज दिला. मात्र संगीता यांनी त्यांना प्रतिसाद न दिल्याने मंदिराजवळील असलेल्या शेडमध्ये जाऊन बघितल्यावर रक्ताच्या थारोळ्यात संगीता यांचा मृतदेह पडलेला दिसला. संगीता पवार या मागील दोन महिन्यांपासून चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात वास्तव्यास होत्या. अविवाहित असलेल्या संगीता यांनी संन्यास घेतला होता. आश्रम परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या जायच्या. आश्रमातील खोलीबाहेर त्या झोपलेल्या असताना त्यांच्या डोक्यात दगड घालून काही अज्ञातांनी त्यांची हत्या केली. आश्रमाच्या शेजारी मोहटा देवीचं मंदिर आहे. या मंदिराची दानपेटी चोरीला गेल्याचं सुद्धा समजतंय. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना संपर्क साधला. पोलिसांनी या प्रकरणात काय माहिती दिली आहे तेही पाहूयात.
हे गंगापूर अ, वैजापूर रोडवर एक चिंचडगाव म्हणून एक गाव आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक अ, छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे. अ, तिथं एक संगीता अ, बाई पवार महाराज या अ, थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात. अ, ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या. अ, कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून अ, त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तर प्रथमदर्शनी असं वाटत आहे. तरी पी एमसाठी आम्ही पाठवलेलं आहे. तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे. डॉग स्क्वॉड पण आलेला आहे. त्याच्यानंतर एफ एस एल जे असतात टीम, ते पण फॉरेन्सिकच्या टीम पण आलेले आहेत. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे, आमचं एक अ, तांत्रिक पथक पण आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा अ, तपास करत आहोत. अ, लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून या हा गुन्हा उघडकीस आणू अशी अ, निश्चित ठाम विश्वासाने सांगतो.
काही येथील मंदिरात चोरी वगैरे झाल्याची बाब समोर आली का?
अ, इथं कुलूप वगैरे तोडलेलं दिसत आहे, पण अ, देवीची जन्नत आहे आणि बाकी दागिने तसेच शाबूत आहेत. तर बाकी दानपेटीत काही रक्कम होती का ते आता सांगू शकणार नाही, पण तसं काही त्या अँगलने पण आम्ही तपास करत आहोत. काही वादाचा जर प्रकार असला तर त्या अँगलने पण करत आहोत. सर्व अँगलने तपास करून निश्चित खऱ्या गुन्हेगारापर्यंत आम्ही पोहोचू.
आरोपींचा शोध पोलीस घेतायत. एका अज्ञात व्यक्तीविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झालाय. कीर्तनकार महिलेचीच इतक्या क्रूरपणे हत्या केल्यामुळे परिसरात मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय.